आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खोपोली बाह्य वळणावर ट्रकचा अपघात, क्लीनर ठार तर चालक बचावला. बाजरीच्या गोणीनं भरलेल्या ट्रकचा ब्रेक फेल झाल्यानं मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खोपोली बाह्य वळणावरील ब्रिजखालीच ट्रक डाव्या बाजूला पलटी झाल्यानं क्लीनर ठार तर चालक बचावलाय. सदरील अपघात शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी साडेतीन वाजेच्या सुमारास घडलाय. या अपघातात बाजरीच्या गोणी रस्त्यावर पसरल्यानं थोडा वेळ वाहतूक कोंडीत झाली होती. कल्याण बिदर डिस्ट्रिक्ट कर्नाटक येथून बाजरीच्या गोणीनं भरलेला ट्रक मुंबईकडे निघाला होता. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून खोपोली बाह्य वळण घेत असतानाच ट्रकचा ब्रेक फेल झाला होता. ट्रक चालकानं प्रसंगवधानता राखत ट्रक ब्रिजखाली थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ट्रकमध्ये बाजरीच्या वजनदार गोणी असल्यामुळं ट्रक डाव्या बाजूला पलटी झाल्यानं ट्रकचा चेंदामेंदा झाल्यानं अडकून क्लीनर रघुनाथ प्रभू वयवर्ष तेहतीस ठार झाला तर चालक अनिल म्हेत्रे बचावलाय. अपघातस्थळी वाहतूक पोलीस, खोपोली पोलीस अपघातग्रस्त पोहोचले. क्रेनच्या साहाय्यानं ट्रक बाजूला करत दोघांना बाहेर काढण्यात आले. मयत आणि जखमी चालकाला खोपोली नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.